रंगीबेरंगी फुगे लावलेले, फुलांच्या माळा लावून सुंदर पद्धतीनं सजवलेला रथ, स्वागताच्या टोप्या डोक्यात घालून बसलेल्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील ओसंडून वाहणारा उत्साह, छानदार रांगोळी, मुलांच्या चित्तवृत्ती प्रसन्न करणाऱ्या वातावरणामध्ये वीरगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव संस्मरणीय झाला. सजवलेल्या रथात बसवून चिमुकल्या बालगोपालांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. माजी जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाघचौरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमाशंकर मालुंजकर, उपाध्यक्ष तृप्ती डोळस, बाबासाहेब वाघचौरे, सुनील बापू वाघचौरे, विजय वाघ, नामदेव कुमकर, ज्ञानेश्वर वाघचौरे, निवृत्ती गोरे डोळस, विजयसिंह थोरात, आबासाहेब थोरात, न लक्ष्मण नजान, मुख्याध्यापक शैला भोईर, स्वामी विवेकानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक सुदर्शन ढगे आदी मान्यवरांच्या हस्ते गुलाबाची फुलं देऊन मुलांचं स्वागत करण्यात आलं. मुलांसाठी खास गोड जेवण ठेवलं होतं. धुसफूस नाही, रडारड नाही, घरची आठवण नाही. थाटामाटात झालेल्या शानदार स्वागतानं शाळेत आलेली मुलं रमून गेली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. रथातून मिरवणूक काढण्यासाठी बाजीराव अस्वले यांचं विशेष सहकार्य लाभलं. प्रवेशोत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी सुरेश आरोटे, रामनाथ वाघचौरे, भाऊसाहेब चासकर, भास्कर आमरे, रावसाहेब सरोदे, मीनल चासकर, अंगणवाडी सेविका श्रीमती देशमुख, राक्षे, पूर्व प्राथमिक वर्गाच्या भांगरे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, वीरगाव.
आज आमच्या वीरगाव येथील जिल्हा परिषद शाळेचा खरं तर प्रवेश स्वागत समारंभ या ठिकाणी संपन्न झाला आहे आणि यावर्षी ज्यांचं वय सहा वर्ष पूर्ण झाला अशा मुलांचा पहिला दिवस शाळेचा खरं तर या ठिकाणी पूर्ण शाळेने, पूर्ण विद्यार्थी, पूर्ण शिक्षक, गावातील सर्व ग्रामस्थ व मुलांचे पालक आणि खूप असा आनंददायी या ठिकाणी स्वागत समारंभ पहिलीच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी झाला. गावात पूर्ण प्रभात फेरी काढून खरं तर पहिला दिवस जो शाळेचा त्या मुलांचा आहे त्यांना या शिक्षणाच्या प्रवाहात आनंददायी शिक्षण मिळावं म्हणून हा पहिला दिवस खूप त्यांचा आनंदाचा आणि स्वागताचा झाला. गावकऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि खरं तर आमच्या वीरगावच्या जिल्हा परिषद शाळेचं एक परिसरात एक चांगलं नाव आहे आणि म्हणून एक आनंदी शिक्षण, जीवनमूल्य शिकवणारं शिक्षण आमच्या शाळेत खरं तर मिळतंय आणि म्हणून जिल्हा परिषदचा आमचा पट पण वाढतोय आणि म्हणून पहिला दिवस हा स्वागताचा पूर्ण गावकऱ्यांनी, पूर्ण शिक्षकांनी खूप असा मनापासून या पहिल्या दिवसाचा स्वागत समारंभ या ठिकाणी सर्व शाळेचे शिक्षक आणि ग्रामस्थांनी खूप आनंदात या ठिकाणी साजरा केला.
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेश करून घेतला आणि अतिशय धूमधडाक्यात तो प्रवेश झाला. त्यांची मिरवणूक काढली रथामधून. ते पहिल्या दिवशी इतके खुश होते का कुठलीही प्रकारची रडारड नाही, काहीच नाही. अतिशय आनंदात त्या त्यांनी आम्हाला स सहकार्य केलं आणि तिथून आल्यावर आम्ही शाळेत आल्यावर त्यांना गोड जेवणाचा स्वाद दिला. लापशी केली, वरण भात केला, मटकी केली. मुले अगदी खुश होतात.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.